तर मित्रांनो, आता आम्ही बसलेलो आहे, बंडाभाऊ पण बसलेला आहे. पार्टीची वाट बघतोय, गाडी खाली करायची. गाडी खाली करून आम्ही परत दुसरा माल भरून निघणार आहे. पण कुठं निघणार आहे ह्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा, चॅनलवर बनवून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे जालोर जिल्ह्यात, जालोर जिल्हा, राजस्थान. ही बघा, इथं सगळीकडे जिकडे तिकडे वाळवंट असल्याने शेती होत नाही, काय नाही. नुसते बाबळीचे काट्याचे झाडं, लिंबाचे झाडं, बिनकामाचे झाडं, चिल्लारीची झाडं. आणि ही असं माणसं इथली जालोरमधली. ही रस्ता बघा, ह्याकडं त्या कडाला ज्या एखादा माणूस दिसतोय रोडवर, बाकीचं काय नाही. बंडाभाऊ इथं झोपलाय टांगड्या करून आणि हिथं विसल्या बाई आज चालवा लागलाय. मागं एक शेंडी सोडला बाबा, अगदी फॅशनेबल शेंडी बिंडी दाखवू की लोकांना जरा. त्या बघा म्हणा माझी शेंडी विषया. त्याला मागच्या व्हिडिओमध्ये काय म्हणते माहिती आहे? एकटा काय म्हणाला माहिती आहे का? ते चिपाडवणी असलेलं कोण आहे रे? म्हणून आमचा जोडीदारच आहे म्हणलं. हा एरिया नुसतं मित्रांनो बघा मार्बलसाठी प्रसिद्ध आहे. मार्बल ओनली दगड काही जे आपल्याकडे लाल लाल दगडाची फरशा येते ना राजस्थानच्या, ती हिथं आहे त्या. आणि इथं असल्या जागी बघा गटारीचे बेटारीचे पाणी शहरातलं असं सोडलेलं असतंय. बाकीचं काय नाही इथं, सगळं एकदम असं हे आहे, काय म्हणते ते, वाळवंट, चिल्लारी, नुसती चिल्लारी. एखाद्या जागी शेती होती, बाकीचं कुठं होत नाही. हे बघा जनावरांना चारा, कुसळं कुसळं घेऊन जाते. ते कुसळानं मोठे झालेलं गवत असतं ना पावसाळ्यात. ती उंट आले, उंट हळू घे रे जरा, हळू घे, हळू हळू. उंट आला, उंट, उंट आला, उंट, उंट, उंट आला, उंट, उंट आला, उंट, उंट आला, उंट. हो का उंट? पाक त्या उंटाच्या आईला घोडा लावून टाकला त्या पोरांनी. <laughs> हा जालोर सरस्वती शिक्षण संस्था भद्राजून.
पुढं डोंगर बिंगर आहे ते बघा, मस्त नजारा आहे डोंगरात. बघूया, डोंगराच्या पायथ्याला चाललोय आपण. तिकडं कुठं मार्बल फॅक्टरी आहे म्हणून तिकडं चाललोय. बघूया, खाली माणसं सगळी डोंगर बिंगर पोखराले ती इथं मार्बलच्या नादाने. जाड जाडभर शेती होती इथं, जास्त होत नाही. हे बघा, इथं असं जरा जरा कोळपल्याला केलेलं असतं, करडं बिरडं लावते ते, काय ना काय थोडं थोडं लावते ते. अहो काही शेती असली मग वाळलेली नसते, पाऊस पडल्यावरच काय असेल. इथली गावं बघायची असली बघा ही. अशी गावं इथे इथली.
कोण? हा
त्याचा वळवंटातलं बंड्या.
हा, काय उष्ण देणार ना आईच्या जाणं आणि गेलं नसतं जर.
आज चांगलं झालं.
हा.
आले असते तर त्याच्या आईला घोडाच लागला असता म्हणा, आज अजून चालूच म्हणा.
आला असतं तर पैसे आज मशाला जाऊन बसलो असतो बाईपाशी. होय, पाहिजे ना.
पाहिजे रांडा मारणार होतो रांडाच्या रात्री. चला म्हणालो तर उतरायला तयार नाही, जाऊ दे म्हणतो.
ए, पैसे आहेत ना हो?
दे गेला का 200-400 500 रुपये दे.
ए, जरा आंघोळीला पैसे लागते तिथे लोक.
हागणं, आंघोळ करणं.
गायचा दाना मग हे तर कुठं तर हागलो असतो गे रानात जाऊन.
या जावा हागून हो का?
हे काय करणार तू? भाडं बघणार आहे?
हा, मग काय?
मग नंतर आपला व्हिडिओ बनवायचा. डोंगरात वर हे आहे किल्ला बिल्ला.
बाबा गाड फाटते.
का रे, चालाले नाही? हे आपला बंडाव आहे. बोंबलो रेंटो इकडं तिकडं इकडं तिकडं. आता भाडं बिडं बघायचं सकाळ सकाळ. मित्रांनो, हे बघा डोंगर आणि हे तर सगळं ग्रेनाईट आहे. आजूबाजूला सगळीकडे ग्रेनाईट चालू असतंय. आम्ही आलो हागायला मुतायला. इथं शौचालय, स्नानगृह. आणि चला, आता आपण हागून बिगून घेऊया. मित्रांनो, आता आम्ही निघाला लागलोय. माल मिळालाय, कुठला मिळालाय ते काय माहीत नाही, बंड्यालाच माहीत आहे. आम्ही जाणार आहे आता. आणि जेवणाचं वगैरे नियोजन रात्रीचंच होतं, आता खायचं थोड्या वेळात. आणि सगळी गाडी साफसफाई करून घेतली आत्ताशी आणि म्हणलं चला आता निघाव. बंड्या गेलता भाडं बघायला, तिकडं जायचं, तो थांबलाय. आणि अशा प्रकारची हे बघा सगळं गबाळ आमचं. चड्ड्या बिड्ड्या आम्ही वाळू घातलोय <laughs> आणि का अशा पद्धतीचं आहे सगळं. ठीक आहे. तर हे बघा मसाला बिसाला, रात्री जेवण बिवण बनलेलं होतं. रात्रीचा व्हिडिओ काढावं म्हणलं होतं, पण मी जरा फोनमध्ये बिझी असल्यामुळे ह्यांनी तवर बनवून टाकलं जेवण, असं झालं. चला, भेटूया व्हिडिओमध्ये. माल वगैरे भरायचा. विसले भाऊ, काय म्हणताय?
काय नाही, काय बोल.
जय हिंद, जय भारत. चंगळ्या बोले काय?
चांगल्या बोले.
काय बोले?
काय बोले, घुंगळ्या बोले.
चंगळ्या बोले, भोंगळ्या बोले कू. चला, भरलाय.
पुन्हा.
हो ना. हो का, ही पार्टी माल भरणारी माणसं आहे ती आली ती राजस्थानची.
हाँ जी. वीडियो बना.
हाय बनाओ, सबको बोलो अच्छा है राजस्थान.
हाँ, रेडी एकदम मोटो बना की राखे.
गाने गाने का क्या बोलता है अच्छा बोलने को?
ए, कडे यावा ना.
अच्छा बोलना कि अच्छा बोलता है, ठीक है, रेडी
कुठे जाणार का?
हा.
है.
बागली बागली.
नहीं, राजस्थानी में क्या बोलता है?
वही बोलता है अच्छा.
टोल नाका पार करना है.
घणी अच्छा है.
हाँ.
हाँ, ऐसा.
टोल पार.
टोल पार.
तर चला जाऊया आता. कसल्या कुठे गेला?
टोल खटाना रिटर्न जान दो.
कसल्या गेला पुढे आणायला या लागलाय. तर चला आता निघायचं, निघून भरायचं माल. पुण्याचा माल भरलाय, भरायचा आहे.
नींबू फीबू घणा लगा.
और खावा चावल नहीं. अब बंद कर तो रेडी है, वीडियो नहीं बनाना. गाना लगाओ, मारवाड़ी गाना, ब्याह शादी
हा. मित्रांनो, आलोय गाडी भरायला. हे बघू शकता, गाडी लागलेली आहे भरायला. माल पण भेटला. विसल्या भाऊ आपलं भांडी बिंडी धुवून घेतोय आता. आणि ही ग्रेनाईट आहे का, असली ग्रेनाईटची एरिया ही. आणि हे बघा, पुढं सगळीकडे ग्रेनाईट आणि हे ते कापलेलं डस्ट पडला आहे तिकडं. आणि त्यातनं स्टाईल फरशी बनते. ती कापलेलं असते बघा, ते भुसा त्याचा फरशीचा ह्या, त्यातनं ते त्याची स्टाईल फरशी बनते आणि ही ग्रेनाईट वेगळं. अशा पद्धतीची ही चालू आहे सगळं. इथं फॅक्टरी वगैरे आहे, तिथं कापायचं वगैरे आहे. आणि आपली गाडी थांबली आहे भरायला. लय फॅक्टरी आहे ते इथे येऊ का, लय हिशोबाच्या बाहेर फॅक्टरी आहे ते. हो का, त्या पलीकडं पण एक फॅक्टरी आहे, त्या तिकडं फॅक्टरी आहे, त्या तिकडं तिकडं सगळीकडे फॅक्टरी आहे त्या. आणि तुम्हाला एक सांगतो, इथं वाळवंट जरा म्हणजे रेतीचं हे असल्यामुळे ही झाडं भरपूर असतील. झाडं तुम्हाला माहीत असतील. आता गावाकडं कोणाला माहीत आहे ती त्यांनी कमेंट करा मला चांगलंच. ही झाड कशाचं आहे, तुमच्या तिकडं काय म्हणते? आमच्या इकडं बन्नीचं झाड म्हणते, नाहीतर देवबाबळ म्हणते ती, असं असतं. लग्नात वगैरे जे फाटं वापरतात ना, तर ही अशा पद्धतीचं आहे. बाकीची झाडं हिरवीगार आहे ती. बाकीचं काय जे वाळवंटात लिंबाची पण झाडं भरपूर आहे ती इकडं. रुचकीची झाडं, लिंबाची आणि चिल्लारीची, देवबाबळ एवढीच आहे. चला.
मंडळी, रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्ही हाय आता जालोर, जिथं ग्रॅनाईट जास्त मिळते ते अशा ठिकाणी आहे. आणि बंड्यासोबत आलतो. तुम्हाला सांगतो, आता थांबलो आहे आम्ही टोल नाका जालोरचा, त्याच्या बाजूला थांबलोय पुढे येऊन आणि मस्तपैकी टॉपचं जेवण केलो. मीच केलं आज, बंडा नाही केला. मग त्याच्यानंतर जेवलो मस्तपैकी. आता जरा हिंडा लागलोय. बंड्या तिकडं हो का धार मारा लागलाय. धार मारून झालं की नाही येत आहे तो पण. आणि विसल्या चालवायला बसणार आता रातभर. तेव्हा का विसल्या बसलाय आता, आहे का नाही. आणि हे बंडा इथं हिंडा लागलाय. धारबीर मारून झालं का?
हा.
धार मारला का नाही?
मारली.
हां, तो आपलं माणूस स्टार्टर मारलं बघ. चला भेटूया व्हिडिओमध्ये. चालला बाबा. तर अशा पद्धतीनं अवघं इकडं आमल्याची गाडी आहे, इकडं बंडाची गाडी आहे. चौघं पाच जण मिळून जेवलो होतो. मग निवांत आता निघतोय आम्ही. ठीक आहे. नमस्कार मंडळी, सकाळचे वाजले आहेत आता 7 आणि आम्ही आहे कुठं गुजरातमध्ये. गुजरातमध्ये कुठलं गाव आहे माहीत नाही, सगळं जरा लिहिलेलं कळे नाही मला कुठल्या गावात आहे मी. कुठलं गाव आहे रे?
गोजिरिया.
गोजरिया. गोजरिया या गावामध्ये काही उंट बिंट इथं पण असते ते गुजरातमध्ये. चालू आहे आपलं, चाललंय, आहे का नाही. तर अशा पद्धतीचं आमची गाडी पण थांबली आहे. हो.
तर भेटूया. असं सकाळ सकाळ चालू आहे आपलं. चहा प्यायला थांबलो होतो इथं, त्या तिथं चहा पिलोय. बंडा आज झोपलाय. म्हणलं आता निघाव परत, अजून मुंबई लांब आहे. मुंबईवरनं पुन्हा पुण्याला माल उतरवायचा आहे. सगळे असं मार्बल भरलेलं आहे. काही मार्बल कसं चाललंय आपलं, पण मार्बल भरलेलं आहे, ग्रेनाइट. चला भेटूया व्हिडिओमध्ये. हां,
सोन पापडी, सोन सोन पापडी.
सोन <laughs>
म्हैसूर पाक म्हणते. त्याचा काढा पाहिला.
त्याचा टोपीचाच पहिल्यांदा की.
नाही. हा, दानक्यामध्ये इकडे बघ.
माझा घेतलाय.
हा, मग काय. हा, जा. मी काय करू मग आता?
नॉब.
तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 3:30 वाजले. आमची गाडी अजून आत्ता आत आली आहे आणि चालू आहे आता सायलेन्सरचं काहीतरी काम निघायला लागलं आहे, ते करायला लागलो आहे आम्ही. बंडा भाऊला विचारूया काय झालंय. हे बंडा भाऊ, काय झालंय गाडीला?
काय झालं ते सायलेन्सर जाम झाला ना.
किती खर्च सांगायला लागला?
अंडे 8,000 म्हणा लागले.
<laughs> अड्ड्याचे 8,000 म्हणायला लागली रे यार.
हा, यांच्या बाण सायलेन्सर साफ करायला 8,000 घेतलेलं काय?
<laughs> बघूया काय काय होतं अजून. हा, तर अशा पद्धतीने बंड्या आम्ही सगळेजण आंघोळ करणार आहे. कळलं का? बघा, भांड्याची आंघोळ झाल्यावर मी करणार, मी झाल्यावर आता ते झोपलंय. काय त्याचं नाव आहे? इसल्या इसल्या झोपलाय. झोपल्यावर नंतर आम्ही ते करणार, निघणार आहे.
किती वाजले ते?
कुठं?
त्याने फोन बी केलता एकदा तुला. असंच असंच कापत होती ती एक जण साताऱ्यात पण आपल्या इथं की नाही, असंच एक जण पिकअप घेऊन आला, असं चालत तो आडवी मारला, तो पळत आला, फोटो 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 काढायचा म्हणला. अरे म्हणलं तू हळू ये बाबा, मी इथं कापतो म्हणलं, तुला एवढं कापू नकोस म्हणलं. ते म्हणलं असं अवघड. अरे त्या आईला म्हणलं ताप म्हणलं मी काढतो म्हणलं फोटो म्हणलं. एवढं म्हणला कशाला एवढं तू काय VIP लावडायला म्हणलं एवढा, जसं का तू सलमान खानलाच भेटला की करायला म्हटलं.
त्याच्यामुळं तरी येते ते ना, <laughs> त्याच्यामुळं तरी येते ते.
त्याला एवढे कोण ओळखीत आहे?
अरे त्याच्यामुळं तरी येते ते ना.
हा.
आपल्या भावाच्या ना, कोल्हापूरच्या भावाचे गाडीचा बड्डे आज, कळलं का? मुंबईमध्ये असतो, आव्या साईडला भरपूर असतो, आवा साईडला.
500 रुपये 500 रुपये सुट्टा इथं.
हां हां, 500 रुपये नाही, काय करायचं?
सुट्ट. चहा पे.
तू ये की, थांब जाऊया मी आहे. चला,
गाडी चालवत
असू द्या, लक्ष आमच्याकडे.
आपल्या टोल नाक्यावर दामोड्याच्या
पुन्हा नियोजन नव्हतं, पुन्हा या मुंबईत आल्यावर भेटा.
अरे येतो की आता, हे संगत असतो याच्या लोळणा बांधल्याहून झालंय, लगीन केल्याहून नाला का नाही तर काय,
त्याच्यावरच लगीन केलं.
आता याच्याबरोबर लगीन केल्याहून झालं आणि काय करायचं मग. चला तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता मुंबईमधल्या पुण्याकडे जायच्या पहिल्या टोल नाक्याकडे आहे, टोल नाक्यावर आहे आणि तुम्हाला दाखवतो. चला आता बंड्याचे फॅन फॉलोअर्स कसं थांबते ते दाखवतो, चला ठीक आहे. तर आम्ही थोडा वेळ थांबलो होतो, फक्त 5 मिनिटं थांबला. 5 मिनिटात एवढी इथली म्हणजे येणारी जाणारी थांबा लागली असं वाटलं. चला बघूया काय होतं. चला
फोटो काढूया, जाऊ.
गाडी राव बाजूला घ्यायची होती, गाड्या ही कोणाच्या आहे तुमचे? बाजूला घ्या की जरा. पोलीसवाले आले की नाही सगळ्याला वर पाडून लावून देते.
फाईन मारत जाते, फाईन मारत जाते.
मग आलं की नाही ते तसंच वडा ही करणार नाही ते, पण त्याला त्रास देणार ना परत.
काय
ते मागं लाईटा लावल्या त्या ना, त्याच्यामुळे फोटो निघत नाही नीट. ही एक ट्रक थांबली, त्याच्या पलीकडे एक, तिथे एक थांबली. हा बरोबर आहे, दिसतंय.
दिसतंय मांडा इकडे बघ. पुढे गेला ना जर आता.
नंबर प्लेट दिसत होते बंडा, इकडे सर जरा बंडा. हा बस, गाडी नंबर.
चालू व्हिडिओ.
तू जा की, तू तू काय झालं इथं थांबलाय? गाडी काय काय माणूस आहे इथं काढतो.
तिकडे गेला नाही. एक उभा उभा आपला उभा केला. अरे या की इकडे.
जाऊ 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 जाऊ, जवळ जावा, सगळे सगळे जाऊ.
कट कर, डिलीट कर.
ना. ठेव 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 काप.
हे आपल्या चालू केला का?
व्हिडिओ तर भैया उभा करो. नाही बड्डे आहे बंड्याचा. बड्डे नाही बड्डे बड्डे व्हिडिओ
अरे तेव्हा ये इथनं इथनं घेऊन जा, इथनं घेऊन जा.
तुम्हाला
कापा कापा, चालू राहू द्या, फोटो बिटो काय नाही, व्हिडिओ चालू आहे.
पहिला मालकाला चालू.
जा मागे या, मागे या.
या अक्षा अक्षा याचा त्यांना फोटो काढ.
नंतर वाईट टाकलं.
तर नमस्कार मंडळी, सकाळचे 8 वाजलेत. आम्ही आता इथं मार्बल खाली करणार आहे पुण्यामध्ये, कोंढवा या ठिकाणी. कोंढवा एरिया आहे ही आणि इथं आम्ही मार्बल खाली करणार आहे. हे बघू शकता, एरिया अशा पद्धतीचा आहे. बंडा ती सगळी पोरं आता झोपलेले आहेत, विसल्यान बंडा. मी म्हणलं सकाळ सकाळी उठाव आणि सगळ्यांना अपडेट द्याव. 8 वाजले आहेत. हे बघ, बसा वगैरे जाते तिथं. अशा पद्धतीची एरिया आहे आणि इथं आम्ही थांबलो. या बिल्डिंगसाठी मार्बल आणलेले आहे आणि ह्याच्या बाजूला महाग परदेशी INN lodge deluxe rooms ही हॉटेल लॉज आहे. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये आणि पाहूया बंड्या उठल्यानंतर काय काय प्रोसेस होते. तर ठीक आहे.
आता आलाय तुझा पुन्हा गेलतो.